नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता नंदिनीने सगळ्यांसमोर बस वसू आत्याचा खोटेपणा उघड करून त्यांच्या योग्य ती शिक्षा दिलेली असते. त्यानंतर आता मालिकेत पुढे आपल्याला पाहायला मिळतंय की काव्याने आयएएस ऑफिसर होण्याचं स्वप्न बघितलेलं असतं, तर त्यासाठी काव्याने खूप अभ्यास केलेला असतो. तर आता काव्याच्या आयएएस परीक्षेची तारीख फिक्स झालेली असते, तेव्हा पार्थ काव्याला तिच्या परीक्षा केंद्रावर घेऊन जाण्यासाठी तयार असतो. नंतर काव्या परीक्षेला जायच्या वेळी पार्थ काव्याला म्हणतो, काव्या आज तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करायच्या दिशेने तुमचं पहिलं पाऊल टाकत आहात, माझ्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नंतर पार्थ काव्याला पुढे म्हणतो, काव्या तुम्ही नीट मन लावून परीक्षा द्या आणि खूप मार्क्स पाडून बघा, यशस्वी व्हा. त्यानंतर काव्या पार्थचे आभार व्यक्त करते आणि thank you म्हणते. मिस्टर आर्किटेक्ट thank you, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, तुम्हाला माहिती आहे की मी कलेक्टर होण्यासाठी किती मेहनत घेतलेली आहे, त्यामुळे आता तुम्ही बघा ही काव्या देशात अव्वल नंबर काढून तुम्हाला लाल दिव्याच्या गाडीत एक दिवस नक्की फिरवणार, असे म्हणून काव्या पार्थच्या पाया पडते. तेव्हा पार्थ काव्याला म्हणतो, अहो माझ्या पाया पडू नका, गणपती बाप्पाच्या पाया पडा, म्हणजे तुम्हाला चांगला आशीर्वाद तो देईन. त्यानंतर काव्या त्यांच्या घरात बसवलेल्या गणपतीच्या पाया पडून घरातील सर्व मंडळींचा आशीर्वाद घेऊन पार्थ बरोबर परीक्षा केंद्रावर जाण्यासाठी निघते. तेव्हा मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागात काव्या खरंच आयएएस ऑफिसर होऊन पार्थला मिसेस काव्या मॅडम म्हणायला लावणार का, की काय होणार पुढे, हे मालिकेत पुढील भागातच आपल्याला समजेल. पण तुम्ही ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? काव्या पार्थची जोडी, नंदिनी जीवाची जोडी तुम्हाला आवडते का मित्रांनो? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.